श्री स्वामी समर्थ, जय महाकाली सर्वांना. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे. आज ललिता पंचमी आहे आणि त्याचबरोबर नवरात्रीची पंचमी आहे, पंचमी तिथी आहे. आज सर्वांच्या घरी सरस्वतीचं पूजन, त्याचबरोबर ललिता देवीचे देखील पूजन केले जाते. ललिता देवी ही हृदयाची देवी आहे. त्याचबरोबर अतिशय सुंदर आणि देखणी, जगातील अतिशय सुंदर आणि देखणी देवी ही ललिता देवी आहे. म्हणून पंचमी तिथीला ललिता पंचमी साजरी केली जाते आणि तिची सेवा करण्यासाठी आपल्याला ललिता सहस्त्रनाम हा पोथी, ही ग्रंथ आपल्याला वाचायचं असतं, पठण करायचं असतं. त्याचबरोबर ललिता देवीचा जो मंत्र आहे त्या मंत्राने आपल्याला कुंकुमार्चन श्रीयंत्रावर किंवा आपल्या कुलदेवीच्या मूर्तीवर, फोटोवर, टाकावर आपल्याला करायचे असते. आता बघा, या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये बावीस सप्टेंबरपासून नवरात्र सुरू झालेली आहे आणि दोन ऑक्टोबरपर्यंत नवरात्र राहणार आहे. दोन ऑक्टोबरला सांगता होणार आहे नवरात्रीची. तर आपल्याला ह्या नऊ दिवसांच्या कालावधीमध्ये अगदी कधीही एक प्रभावी अशी सेवा करायची आहे. नवरात्रीचे पूर्ण नऊ दिवस म्हणजे पूर्ण नऊ दिवस दुर्गा मातेचे जे पूर्ण नऊ रूपा आहेत, भगवतीची जी रूपा आहेत त्यांच्यासाठी समर्पित असे हे दिवस असतात. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक जागोजागी आपल्या आदिशक्ती आदिमायाचं शक्तितत्व अतिशय प्रमाणामध्ये, दुप्पट प्रमाणामध्ये सक्रिय असतं, जागृत असतं. म्हणून आपण नवरात्रीमध्ये जी काही सेवा उपाय करतोय, उद्यापन करतोय, जी काही सेवा करत आहोत, जे काही व्रतवैकल्य करतोय, त्याचे सर्व फलश्रुती आपल्याला नक्कीच मिळतं. त्याचं दुप्पट प्रमाणामध्ये आपल्याला लाभ मिळत असतात. म्हणून आपण ह्या नवरात्रीमध्ये सेवा करण्यासाठी अतिशय आपल्या यथाशक्ती, आपल्याला जेवढी शक्य होईल तेवढी सेवा जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करायचा आहे. सेवा करण्यासाठी कंजूसी करायची नाही, कारण की ज्या ठिकाणी तुम्ही सेवेसाठी कंजूसी कराल त्या ठिकाणी तुमचं नशीब देखील तुमच्या बरोबर राहणार नाही, तुमचं नशीब तुम्हाला साथ देणार नाही. कोणतेही काम, कोणतंही काम तुमचं होत नाही आहे, पूर्ण होत नाही आहे, कुठलंही काम पूर्ण शंभर टक्के यशस्वी होण्यासाठी काही ना काहीतरी अडचण येत आहे. म्हणून नशिबाची साथ आपल्याला लागते आणि भगवतीची साथ कृपा आपल्याला लागते. म्हणून या नऊ दिवसाचा अतिशय सोन्याहून पिवळे असे हे दिवस, सोन्याहून जास्त असलेले हे मोलाचे मूल्यवान असे हे नऊ दिवस आहेत. या नऊ दिवसांचा सर्वांनी, अगदी सर्वांनी जास्तीत जास्त फायदा करून घ्यावा आणि भगवतीकडून आपल्या ज्या काही इच्छा आहेत, आकांक्षा आहेत, सांसारिक असतील, कुठलेही भौतिक वस्तू, भौतिक सुख जे काही आहे ते पूर्ण करून घ्यावं. तिला गाराणं घालावं, तिला साकडं घालावं. भगवती आपली आई आहे, जगतजननी आहे, ती सर्व काही आपलं ऐकते. तर ह्या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये आपण आपल्या परीने प्रत्येक जण काही सेवा करत आहेत, भगवतीच्या चरणी रुजू करत आहेत सेवा. तर आपल्याला अतिशय एक प्रभावी एक उपाय देखील ह्या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये कधीही करायचा आहे. आज नवरात्रीचा पाचवा दिवस आहे, आता चार दिवस राहिलेले आहेत. तर ह्या चार दिवसांमध्ये तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. आपल्याला गाईला एक वस्तू, विशेष अशी वस्तू खाऊ घालायची आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदणार आहे, सुबत्ता येणार आहे, आपल्या घरामध्ये आपल्या पतीची प्रगती होणार आहे, घराची कुटुंबाची प्रगती होणार आहे, आपल्या घरातील मुलं आहेत, मुली आहेत, त्या मुलाबाळांची प्रगती होणार, प्रत्येक क्षेत्रात कार्यामध्ये त्यांना यश संपादन होणार आहे. आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची निगेटिव्हिटी, निगेटिव्ह ऊर्जा प्रवेश करू शकणार नाही. आपल्या हिंदू धर्मामध्ये गाईला, गोमातेला अनन्यसाधारण महत्त्व दिलेले आहे. आपण अधिकाधिक पूजनीय अशी गोमाता आपण आपल्यासाठी आहे. आपण प्रत्येक जण गाईचे पूजन करतो. गाई गोमाता कामधेनूचं रूप आहे. ती समुद्र मंथनातून उत्पन्न झालेली आहे. ती आपल्या जगाचं कल्याण करणारी आहे. त्याचबरोबर आपल्या घरातील मुलाबाळांचं संरक्षण करणारी गोमाता आहे. म्हणून त्या बघा, आपल्याला गोमातेची एक विशेष अशी सेवा उपाय ह्या ठिकाणी नवरात्रीमध्ये करायचा आहे. गोमाता ज्या घरामध्ये पूजली जाते, ज्या घरामध्ये गोमातेचं पूजन केलं जातं, त्या घरामध्ये त्या घराचं गोकुळ झाल्याशिवाय राहत नाही. त्या घरामध्ये सदैव सुखसमृद्धी नांदते, आनंद लाभतो. त्या घरात नेहमी सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. सकारात्मक ऊर्जा वाईब्स त्या ठिकाणी नेहमी सक्रिय असतात. त्याच्यामुळे कोणतीही नजर दोष, वास्तुदोष, ग्रहदोष आपल्यावर, आपल्या घरावरती राहत नाही. बघा, ज्या म्हणजे बघा, जेव्हा आपल्या घरामध्ये ग्रहदोष असेल किंवा पितृदोष असेल तर ब्राह्मणांना गाय दान, गोदान केले जाते. आपल्या घर आपल्या कुंडलीमध्ये काही नवग्रह शांती वगैरे करायची असेल तरी देखील गोसेवा केली जाते. गोसेवा केल्यामुळे देखील आपल्या कुंडलीतील जे ग्रहदशा आहे ती देखील अधिकाधिक बदलण्याची क्षमता आपल्यामध्ये नक्कीच येते आणि ते पूर्णपणे नष्ट होण्याचे मार्गावर देखील होतात. म्हणून बघा, गायीचे पूजन अतिशय महत्त्वाचे आहे. त्याचबरोबर गायीच्या गळ्यामध्ये जर आपण घंटी बांधली तर आपल्याला पूर्ण देवी देवतांची आरती करण्याचं लाभ, आरती करण्याचे आपल्याला पुण्यफळ प्राप्त होतं. गायीमध्ये स्वतः तेहतीस कोटी देवी देवतांचा वास आहे. अतिशय पूजनीय अशी ही गाय आहे. शिवपुराणामध्ये देखील सांगितलेला आहे, उल्लेख केलेला आहे की गायीने जो म्हणजे गायी जसं जसं तिच्या जिभेने आपला स्पर्श, आपल्या तळहाताला आपला स्पर्श करते, तिच्या जिभेचा आपल्या तळहाताला जेव्हा स्पर्श होतो तेव्हा आपले भाग्य हे नेहमी उजळते, नेहमी आपल्याला तिचा कृपा आशीर्वाद प्राप्त होतो आणि त्याच्यामुळे आपलं भाग्य चमकतं. आपल्या आयुष्यामध्ये कुठलीही नकारात्मक ऊर्जा बाधा राहत नाही. धनधान्य आपल्यामध्ये, आपल्या घरामध्ये बरकत येते. कधीही आर्थिक तुटवडा आपल्यावर, आपल्या कुटुंबावरती, आपल्या घरामध्ये येत नाही. नक्कीच गोमाता आपल्यावरती प्रसन्न होते. म्हणून आपल्याला गोमातेसाठी एक उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही ह्या नवरात्रीच्या दिवसांमध्ये कधीही एकाच दिवशी करायचा आहे, एकाच वेळी करा, एकाच वेळीस आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपण हा उपाय जेव्हा करणार आहोत तेव्हा नवरात्रीच्या दिवसामध्ये सर्वजण लवकर उठतात, सर्व आपल्या देवांची नित्यसेवा करतात. आपण घटस्थापना केलेली आहे, घटस्थापनेच्या बरोबर दिव्याची, अखंड दिव्याची सेवा करत आहोत. मग आपण जी काही छान शुचिर्भूत होऊन आंघोळ वगैरे करून आपली जी काही सेवा आहे ती करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला एक गव्हाच्या पिठाने कणिक मळायची आहे. कणिक मळताना त्याच्यामध्ये मीठ घालायचं नाही, फक्त आपल्याला चिमूटभर हळद घालायची आहे आणि थोडेसे शुद्ध गाईचेच तूप घालायचे आहे. त्याच्याने कणकेचा गोळा मळून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला हरभऱ्याची जी पिवळी चण्याची डाळ असते ती भिजत ठेवायची आहे. अगदी साधारण एक तास भिजत ठेवली तरी देखील चालणार आहे. आपण जो कणकेचा गोळा तयार केलेला आहे तो कणकेचा गोळा लाटायचा आहे, त्याची पोळी तयार करायची आहे आणि आपण जी हरभऱ्याची डाळ भिजत घातलेली आहे त्याच्यामध्ये थोडेसे गूळ घालून आपल्याला ते कुस्करून मिश्रण करून घ्यायचं आहे. हाताने कुस्करायचं आहे, ज्याप्रमाणे आपण पुरण तयार करतो त्याप्रमाणे, परंतु हे आपल्याला शिजवायचं नाही, फक्त असंच आपल्याला ते मिश्रण कुस्करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण पोळी लाटल्यावरती हरभऱ्याची डाळ आणि ती गूळ आपण त्याच्यामध्ये घालायचं आहे आणि पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी लाटून झाल्यावरती शेकून घ्यायची आहे, शुद्ध तूप लावून घ्यायचं आहे. एका ताटात ती घ्यायची आहे. एका ताटामध्ये दुसऱ्या ताटामध्ये आपल्याला हळद कुंकू अक्षता घ्यायची आहे. शक्य असेल तर एक दिवा त्याच्याबरोबर घ्या, एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. त्या पाणीमध्ये देखील आपल्याला चिमूटभर हळद आवर्जून घालायची आहे. हे त्याचबरोबर आपण जी पोळी घेतलेली आहे, लाटलेली आहे, ती पोळी त्याच्यात ठेवायची आहे आणि बाकीचा जो कणकेचा आपण गोळा घेतलेला आहे, म्हणजे कणकेचा गोळा जरा जास्तच मळायचा आहे, त्याच्यातून अर्धा भागातून पोळी करायची आहे आणि एक भाग आपल्याला कणकेचा गोळा आहे तो गोळा आपल्याला घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला ज्या प्रकारे आपण मोदक कसं करतो, सारण कसं भरतो, त्याच्यामध्ये त्या गोळ्यामध्ये आपण जी हरभऱ्याची डाळ भिजवलेली आहे ती डाळ आणि गूळ त्याच्यामध्ये घालायचा आहे आणि त्याचा गोळा रेडी करायचा आहे. तो गोळा देखील आपण सोबत घ्यायचा आहे. ते सर्व रेडी केलेलं ताट गोमातेकडे आपल्या ज्या ठिकाणी म्हणजे जी ज्या ठिकाणी तुम्हाला गाय भेटेल त्या ठिकाणी जायचं आहे. आता शहरी भागामध्ये गाय सहसा भेटत नाही, म्हणून तुम्ही नक्कीच अगोदरच सर्च करून ठेवा कुठे आपल्याला गाय भेटणार आहे, त्या ठिकाणी आपण जायचं आहे आणि त्या ठिकाणी सर्वात प्रथम गोमातेला गायीच्या उजव्या पायाला उजव्या पायावरती आपल्याला पाणी घालायचं आहे. त्याच्यानंतर पूर्ण जे तीन पाय आहेत तिचे, त्या तिन्ही चारही पायांवरती आपल्याला पाणी घालायचं आहे. नंतर गायीला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचं आहे. जर शक्य असेल तर आपण तिची आरती पण त्या ठिकाणी करू शकतो, पण शक्य असेल तर, कारण शहरी भागामध्ये आपण रस्त्यावरती रोडवरच आपल्याला गायी त्या ठिकाणी सापडते, तर या ठिकाणी आपण रहदारी पण असते, तर त्या ठिकाणी आपण आरती वगैरे करणे शक्य होत नाही. परंतु जर शक्य असेल, जमेल तर तुम्ही त्या ठिकाणी जो आपण दिवा नेलेला आहे त्या दिव्याने तिची आरती देखील करू शकता. तिला ओवाळून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण जी पोळी लाटलेली आहे ती पोळी तिला आपण खाऊ घालायची आहे, आपल्या हाताने खाऊ घालायची आहे. आणि त्याचबरोबर आपण जो गोळा रेडी केलेला आहे त्याच्यामध्ये हरभऱ्याची डाळ आणि गुळ घातलेला आहे, तो गोळा देखील तिला आपल्या हाताने खाऊ घालायचा आहे. जो जसं जसं ती गाई आपल्या हाताने आपल्या तळहाता म्हणजे आपले जे तळहाताचे हे तळवा आपला जो पाम आहे, तळवे आहेत हाताचे, ती तिच्या जिभेने जी स्पर्श करते तसं तसं आपलं भाग्य चमकण्यास मदत होते, भाग्योदय होतो. आपले जे काही नशीब आहे, मतलब दुर्दैवी नशीब आहे, ते सुदैवी नशिबामध्ये ते बदलण्यामध्ये एवढी क्षमता आहे, एवढी ताकद आहे तिच्या त्या जिभेच्या स्पर्शामध्ये. तुम्हाला नक्कीच असे सकारात्मक अनुभव येतील. फक्त तुम्हाला तुमच्या हाताने तिला खाऊ घालायचा आहे. आता जर तुम्ही घाबरत असाल तिला तुमच्या हाताने खाऊ घालायला, तर तुम्ही तो तुम्ही जे काही घास तयार केलेला आहे तो तिला तिच्या समोर ठेवा, तिने ते खाल्ला तरी देखील चालणार आहे. परंतु जशी जशी तिची जीभ आपल्या हाताला स्पर्श करते तसे तसे आपले भाग्यांक रेखा देखील बदलू लागतात आणि आपल्या भाग्य अगदी उजळून निघतं. जे काही पॉझिटिव्ह आहे ते सर्व शुभकार्य घडण्यासाठी आपल्या आयुष्यामध्ये सुरुवात होते तेव्हापासून. म्हणून जास्तीत जास्त प्रयत्न हा करावा की आपण आपल्या तळ आपल्या हातानेच तिला तो घास आपण खाऊ घालायचा आहे. त्याचबरोबर तिला खाऊ घातल्याच्या नंतर तिच्या पायाच्या खाली जी काही माती असेल ती माती, थोडीशी माती एवढी अगदी चिमूटभर घेतली तरी चालणार आहे, ती माती घ्यायची आहे. त्या मातीचा आपण टीका आपल्या ह्या मधल्या बोटाने आपल्या कपाळी लावायचा आहे आणि बाकीची माती आपल्या घरी घेऊन यायचा आहे. एक लाल रंगाची पोटली किंवा एक लाल रंगाचं कपाळ कापड आपल्याला घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये ती रा माती आपण भरायची आहे आणि ती बांधायची आहे, पोटली तयार करायची आहे. आणि ज्या ठिकाणी घटस्थापना केलेली आहे, आता तुम्ही घटस्थापना नाही केली तर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ही ठेवायची आहे. आता बघा, नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये आपल्याला ही आपल्या घटस्थापनेच्या बरोबरच ठेवायची आहे, घटाच्या बाजूला ठेवायची आहे. परंतु आता हा व्हिडिओ तुम्ही आज पाहत आहात का उद्या पाहत असाल तर तुम्ही त्याच्यानंतर हा उपाय केला तर तेवढ्या दिवसांमध्ये, नवरात्रीच्या दिवसांमध्ये ती पोटली त्या ठिकाणी देवघरामध्ये किंवा घट बसवलेले आहेत त्या ठिकाणी ठेवायची आहे. ज्या दिवशी आपण घट हलवणार आहोत त्या दिवशी ती पोटली उचलायची आहे आणि त्यातील थोडीशी माती जी आहे ती आपण आपल्या तिजोरीमध्ये ठेवू शकता किंवा तुमचा व्यवसाय असेल त्या ठिकाणी तुम्ही ठेवू शकता किंवा मग तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये ती प्रवाहित केली तरी देखील चालेल. हा उपाय केल्याने तुमच्या नोकरी धंद्यामध्ये तुमची बरकत होणार आहे. व्यवसाय तुमचा चांगला चालत नाही त्या ठिकाणी तुमची दिवसरात्र प्रगती होणार आहे. तुमच्या व्यवसायाला जर नजर लागली असेल, काही कुणी काही केलेलं असेल, तांत्रिक क्रिया वगैरे केलेली असेल, पूर्णपणे नष्ट होणार आहे. म्हणून हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये मी तुम्हाला स्टार्टिंगला सांगितलेलं आहे, सुबत्ता येणार आहे, व्यवसाय, व्यापार, उद्योगधंदा ह्याच्यामध्ये प्रगती दिवसरात्र होणार आहे. फक्त ह्या गोमातेची ही सेवा केल्यामुळे आणि एकच दिवस आपल्याला ही सेवा करायची आहे. तर आजची ही माहिती तुम्हाला आवडली असेल, उपयुक्त वाटली असेल तर आपल्या या माहितीला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून प्रत्येक फक्त देवीचे जे भक्त आहेत, स्वामी भक्त आहे, हा उपाय करतील आणि त्यांच्या आयुष्यामध्ये जे काही अडीअडचण आहे ते नक्कीच पूर्णपणे नष्ट होण्यासाठी त्यांना त्यांचं नशीब साथ देईल, गोमाता त्यांच्यावरती कृपा आशीर्वाद देईल. त्याचबरोबर ह्या व्हिडिओला लाईक करा आणि नवीन असाल आपल्या चॅनलवर तर सबस्क्राईब देखील करा. तुम्ही फेसबुकवरून पाहत असाल तर आपल्या अकाउंटला नक्कीच फॉलो करायला देखील विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय महाकाली.